शेतकरी मित्रांनो, रामराम, नमस्कार. शेतकरी मित्रांनो, अखेर शेतकऱ्यांकडील बऱ्यापैकी कापूस संपल्यानंतर कापसाच्या बाजारभावात आता पुन्हा एकदा सुधारणा होताना दिसत आहे. काही ठिकाणी तर मोठी भाववाढ होताना दिसत आहे. चला तर शेतकरी मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊ आपल्या हाती आलेले ताजे कापसाचे बाजारभाव. तत्पूर्वी आपणास विनंती करतो मित्रांनो, शेतीविषयक असो किंवा इतर सर्व प्रकारच्या माहितीसाठी प्रत्येकाने आपले यूट्यूब चॅनल एकदा सबस्क्राईब करून घ्या. लाईक करा, कमेंट करा, शेअर करा, तुमचे मतसुद्धा नक्कीच मांडा. सुरुवात करूया मित्रांनो. खाजगी बाजार परभणी या ठिकाणी कापसाला जास्तीत जास्त 7421 रुपयाचा दर मिळताना दिसत आहे. तर दुसरी खाजगी बाजार बीड धारूर या ठिकाणी 7500 रुपयापर्यंत जास्तीत जास्त दर पोहोचलेला आहे. त्यानंतर मित्रांनो, पुढील बाजार समिती अमरावती 99 क्विंटल कापसाची आवक होऊन या ठिकाणी कापसाला जास्तीत जास्त 7600चा दर मिळताना दिसत आहे. तर पुढील बाजार समिती सावनेर 3500 क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त कापसाला 7100चा दर मिळताना दिसत आहे. त्यानंतर पुढील बाजार समिती मित्रांनो भद्रावती 274 क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त कापसाला 7350चा दर मिळताना दिसत आहे. त्यानंतर मित्रांनो, पुढील बाजार समिती समुद्रपूर 724 क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त 7450चा दर मिळताना दिसत आहे. त्यानंतर मित्रांनो, पुढील बाजार समिती पारशिवनी 1950 क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त 7150चा दर मिळताना दिसत आहे. त्यानंतर मित्रांनो, घाटंजी 2500 क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त 7520चा दर मिळताना दिसत आहे. त्यानंतर मित्रांनो, पुढील बाजार समिती उमरेड 530 क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त 7280 रुपयाचा दर मिळताना दिसत आहे. त्यानंतर मित्रांनो, पुढील बाजार समिती मनवत 1650 क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त 7800 रुपये हा भाव मिळताना दिसत आहे. त्यानंतर मित्रांनो, पुढील बाजार समिती देऊळगाव राजा 300 क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त 7600 रुपयाचा दर मिळताना दिसत आहे. त्यानंतर मित्रांनो, पुढील बाजार समिती वरोरा 750 क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त 7120चा दर मिळताना दिसत आहे. किल्ले धारूर 100 क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त 7500 रुपयाचा दर मिळताना दिसत आहे. त्यानंतर मित्रांनो, पुढील बाजार समिती काटोल 181 क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त या ठिकाणी कापसाला 7150चा दर मिळताना दिसत आहे. त्यानंतर मित्रांनो, पुढील बाजार समिती हिंगणा 96 क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त 7275चा दर मिळताना दिसत आहे. त्यानंतर मित्रांनो, पुढील बाजार समिती हिंगणघाट 7200 क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त 7640चा दर मिळताना दिसत आहे. त्यानंतर मित्रांनो, वर्धा 700 क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त 7350चा दर मिळताना दिसत आहे. त्यानंतर मित्रांनो, पुढील बाजार समिती वरोरा 310 क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त 7425चा भाव मिळताना दिसत आहे. त्यानंतर मित्रांनो, पुढील बाजार समिती सिंधी सेलू 2010 क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त 7465 रुपयाचा दर मिळताना आहे. सर्वात जास्त हायेस्ट दर कृषी उत्पन्न बाजार समिती मानवत या ठिकाणी जास्तीत जास्त 7800चा मिळताना दिसत आहे. नक्की लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. भेटूया पुढच्या व्हिडिओत.